नमस्कार महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलवरती. तर आज महत्त्वाचं बघणार आहोत ते म्हणजेच महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्यासाठी काय पात्रता आहेत आणि काय त्याची कामं आहेत. तर तुम्हाला माहितीच आहे, नुकतीच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या मुख्यमंत्र्यांची शपथविधी सोहळा झालेला आहे. devendra fadnavis यांनी काय केलेलं आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी नेमणूक केलेली आहे, म्हणजे शपथ घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन उपमुख्यमंत्री यांनी पद घेतलेले आहे शपथ, परंतु उपमुख्यमंत्रीपद हे असंवैधानिक आहे, तुम्हाला माहिती आहे का? तर त्याविषयी आपण नंतर बोलूच. तर आपली या मुख्यमंत्री पदासाठी काय पात्रता आहे तुम्हाला माहिती आहे. तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर सुद्धा पाच डिसेंबर का उजाडला, ती एवढं महत्त्वाचं आहे का मुख्यमंत्रीपद हे तुम्ही जाणलंच असेल. किती रस्सी खेच चढाओढ झाली होती ती बघणार, पण त्याची पात्रता काय तुम्हाला माहिती आहेत का? तुम्ही जाणून घेतलेत का? नसेल तर आपण आज जाणून घेऊया मुख्यमंत्री पदासाठीची काय पात्रता आहे. तर चला तर आज सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन ही प्रेस करा. तसेच तुम्हाला रंजक माहिती आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील. पहिली पहिली पात्रता आहे तो म्हणजे भारताचा नागरिक असणे गरजेचं आहे. दुसरी पात्रता, त्याने वयाची पंचवीस वर्ष ओलांडली असावी किंवा पंचवीस वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असणे गरजेचं आहे. तिसरी आहे जी आहे म्हणजेच विधानसभेचा तो सदस्य असणे गरजेचं आहे. ही मुख्य अट आहे. विधानसभेचा म्हणजे तो आमदार असणे गरजेचं आहे. जर समजा एखादा एखादा व्यक्ती काय होऊ शकतो, मुख्यमंत्री होऊ शकतो, जर तो आमदार नसेल तरी तो मुख्यमंत्री होऊ शकतो, हे तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे तुम्हीही पंचवीस वर्ष पूर्ण केले असेल, भारताचा नागरिक असाल तर तुम्ही सुद्धा काय होऊ शकता, मुख्यमंत्री होऊ शकता, हे तुम्हाला माहिती आहे का? पण तुम्हाला सहा महिन्याच्या आत कोणत्याही सभागृहाचं म्हणजेच विधानसभेचं सदस्यत्व घेणे गरजेचं आहे, म्हणजे आमदार म्हणून निवडून येणे गरजेचं आहे. म्हणजेच पदा पंतप्रधान म्हणतो आपल्या मुख्यमंत्री म्हणून तुमची नियुक्ती झाल्यानंतर पदग पदग्रहण शपथ घेतल्यानंतर सहा महिन्याच्या आत तुम्हाला विधान परिषदेच्या किंवा विधानसभेचा सदस्य म्हणून म्हणजेच आमदार म्हणून निवडून यावं लागतं. दोन हजार एकोणीसमध्ये तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला महाराष्ट्रात निवडणुका झाल्या आणि ज्या वेळेला बहुमत महायुतीला होतं तरी देखील परिस्थिती त्रिशंकू झाली आणि उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी स्थापन केली आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झाले तर उद्धव बाळासाहेब ठाकरे. परंतु उद्धव ठाकरे हे कोणत्याच विधानसभेचे किंवा विधान परिषदेचे सदस्य नव्हते, म्हणजे आमदार नव्हते, तरी सुद्धा ते काय झाले, मुख्यमंत्री झाले. हे तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती आहे. तर मग ते काय झालं त्यांनी, तर सहा महिन्यात आत त्यांनी विधान परिषदेचे सदस्यत्व घेतले. म्हणजेच आपल्या महाराष्ट्रात विधानसभा पण आहे आणि विधान परिषद पण आहे, त्याच्यामुळे दोन्ही सभागृहापैकी एका सभागृहाचं तुम्ही सदस्यत्व घेणे गरजेचं आहे आणि त्यांची निवड बिनविरोध झाली होती म्हणून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. जर तुम्ही सहा महिन्याच्या आतमध्ये निवडून नाही आलात तर तुमचं मुख्यमंत्रीपद संपुष्टात येतं आणि तुमचं निर्माण झालेलं मंत्रिमंडळ पण संपुष्टात येतं. ठीक आहे, ही महत्त्वाची अट आहे. पुढची महत्त्वाची अट म्हणजे तो मानसिकदृष्ट्या सदृढ असणे गरजेचं आहे किंवा त्या व्यक्तीला एखाद्या निवडणुकीत अयोग्य ठरवलेलं नसावं.
शिवाय त्याच्यावरती दोन वर्ष एखाद्या गुन्ह्याची शिक्षा झाल्यानंतर दोन वर्षाचा कारावास नसावा ही त्याच्यामध्ये अट आहे. ही झाली त्याची पात्रता. आता त्याची कामं काय, एखाद्या मुख्यमंत्र्याची मुख्य कामं काय असतात? आता कामं तुम्हालाही जाणून घेणे गरजेचं आहे, कारण की तुम्ही निवडून दिलेलं असते सरकार, तुमचं काय म्हणतात त्याच्यावरती वचक असणे गरजेचं आहे. तर तुम्हाला माहिती आहेत का मुख्यमंत्र्याची कोणती कोणती कामं, ती लक्षात तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता किंवा तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये करू शकता. किंवा आत्तापर्यंतचे जे तुम्ही मुख्यमंत्री पाहिलेत त्याच्यामध्ये तुम्हाला भावलेला, तुम्हाला असं वाटतं की कोणी कोणत्या मुख्यमंत्र्याने चांगलं काम केलेलं आहे ते आमच्या एका डिस कमेंट बॉक्समध्ये नक्कीच करा, तुमच्या मनातील मुख्यमंत्री. ठीक आहे. कार्यकारी कामे, पहिलं म्हणजेच कॅबिनेट तयार करणे. कॅबिनेट म्हणजे मंत्रिमंडळ तयार करणे, विविध खात्यांचे मंत्री निवडणे हे पहिलं काम. त्याच्यानंतर आहे शासन निर्माण, म्हणजे शासनावर नियंत्रण ठेवणे. शासन म्हणजे काय, तर प्रशासन, जे एक्झॅक्टली जे कारभार चालतो महाराष्ट्राचा, जे प्रशासकीय कामं करतात त्यांच्यावर ते नियंत्रण ठेवणे. आणि विकासात्मक कामे म्हणजे राज्याचा विकास आणि जनतेचा विकास याच्यावरती लक्ष किंवा धोरणं ठरवणे ही त्याची कार्यकारी कामे. ठीक आहे. तर आता विधिमंडळ काय काम आहेत, विधिमंडळात मुख्यमंत्र्यांची काय कामं असतात ती जाणून घेऊया. तुम्हाला माहिती आहे विधान विधानसभेचा असेल किंवा विधान विधिमंडळाचं अधिवेशन भरतात त्यावेळेला नक्की त्याचं काय काम असतं, तर मुख्यमंत्री हा विधानसभेचा नेता असतो, तो नेतृत्व करत असतो, आपल्या पूर्ण सरकारचं नेतृत्व करत असतो. तर विधिमंडळात त्यांनी सरकारच्या धोरणांचं स्पष्टीकरण देणे गरजेचं असतं. विरोधी पक्षांकडून जो काय भडीमार होतो, तुम्ही जर अधिवेशन पाहत असाल, नसेल पाहत तर नक्की पाहत राहा, त्याच्यामध्ये कोणता तुमचा आमदार नक्की प्रश्न विचारतोय का तुमच्या भागात असलेल्या समस्यांबद्दलचा, तर सरकारच्या धोरणांचं काय करणे, स्पष्टीकरण करणे, कायदे तयार करणे म्हणजेच विधेयकं मांडल्यानंतर ते समजून सांगणे, पटवून देणे आणि ते पारित करण्याचं काम त्यांचं असतं. याच्या व्यतिरिक्त अत्यंत महत्त्वाचं म्हणजे बहुमत सिद्ध करणे. विधानमंडळामध्ये तुमच्या पाठीमागे असलेल्या आमदारांचा सपोर्ट आहे की नाही हे सिद्ध करणे गरजेचं आहे. एकदा का बहुमत गेलं की पुन्हा तुमचं सरकार पडलं म्हणून समजा. तसंही विधानसभेचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. पाच वर्षात म्हणजे मुख्यमंत्र्याची काय म्हणतात त्याला मुदत ही पाच वर्षासाठी असते. पण जर तुमचा काय म्हणतात बहुमत सिद्ध नाही झालं तर तुमची टर्म संपुष्टात येऊ शकते. महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर खूप वर्षापासून घडामोडी घडलेल्या आहेत. आत्ताच्याच रिसेंटली तुम्ही दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राला तीन तीन मुख्यमंत्री लागले एकाच विधानसभेमध्ये. पाच वर्षाच्या कालखंडात तीन तीन मुख्यमंत्री, uddhav thackrey, eknath shinde, devendra fadnavis आणि eknath shinde असे तीन मुख्यमंत्री एकाच विधानसभेच्या टर्ममध्ये लाभलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर बहुमत नसेल सिद्ध करत तर तुमचं सरकार गेलं म्हणून समजा. ही आहेत मुख्यमंत्र्यांची कामं, कुठली विधिमंडळातली. राज्यपालासंदर्भातली कामं. राज्यपाल राज्यपाल तुम्हाला माहिती आहे हा राष्ट्रपती नेमणूक केलेला असतो राज्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी. मग मुख्यमंत्री राज्यपालांना वेळोवेळी वेळोवेळी काय करत असतो, सल्ला सल्लमत देत असतो, राज्याच्या कल्याणकारी विकासासाठी कामं करत असतो. आता कोणता राज्यपाल आपल्याला माहिती आहे, त्याचं पदाचं महत्त्व माहिती आहे, पण तो तसा वागत नाही. आतापर्यंतची शोकांतिका आहे फार भारत स्वतंत्र झाल्यानंतरची. ठीक आहे, तर सध्या महाराष्ट्राचे कोण राज्यपाल आहेत हे तुम्हाला नक्की माहिती आहेत का? माहिती असेल तर कमेंट नक्की करा. लोककल्याणाची कामे, लोककल्याणाची कामे म्हणजेच शिक्षण असेल, आरोग्य असेल, या संदर्भातली धोरणं ठरवणे आणि राज्याला पुढे घेऊन जाणे. आता कोणत्या मुख्यमंत्र्याने आपल्या राज्याला पुढे घेऊन गेले हे तुम्ही ऑब्झर्वेशन करा, तुम्ही त्याचं मूल्यमापन करा आणि तुम्ही नक्की त्याला मार्क्स द्या, कोणाला किती मार्क्स द्यायचे ते. ठीक आहे, नंतर आपल्या स्वतःच्या राज्याला पुढे घेऊन जायचं असतं हे नक्की ठरवणे गरजेचं असतं. त्याच्या व्यतिरिक्त कल्याणकारी कामे झालं किंवा आपत्कालीन आपत्कालीन योजना ठरवणे, म्हणजे एखाद्या वेळा नैसर्गिक आपत्ती येते किंवा आतंकवादी हल्ले असतात किंवा इतर कोणत्या मार्गातून असते, त्याच्यात नागरिकांचं पहिलं संरक्षण करणे हा त्यांचं मुख्य काम असतं. तुमच्या संपत्तीचं रक्षण करणे नाही तर नागरिकांचं का संरक्षण करणे हे त्यांची काम आहेत. ही आहेत मुख्यमंत्र्यांची काही महत्त्वाची कामं. या व्यतिरिक्त मुख्यमंत्र्यांना काही अधिकारही दिले आहेत. संविधानाच्या अनुच्छेद क्रमांक संविधानाच्या अनुच्छेदमध्ये एकशे त्रेसष्ट आणि एकशे चौसष्टमध्ये त्यांना काही अधिकार दिलेले आहेत, म्हणजे मंत्रिमंडळ तयार करण्यासाठी विधेयक तयार करणे ही विविध कामे आहेत. तर अशी मुख्यमंत्र्यांची निवड होते आणि त्यांची शपथ ग्रहण कसे होते तेही आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओजमध्ये. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय करा, शेअरही करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.